हे मग नाव लक्षात ठेवा तुम्ही, मी टेक्निकल नाही सांगत जास्त खोलात. तर आपल्या अवजार जे असतात ना, अवजार निर्जंतुकी करण्याचं काम सुद्धा तुम्ही 1 लिटरला 5 मिली मध्ये, म्हणजे 1 लिटर पाण्यात 5 मिली टाका. शेतीमध्ये जिथे व्हायरस लागलेला आहे, जिथे काही जीवाणूचा अटॅक आहे, अशा ठिकाणी आपलं विळा, खुरपं, फावडं जे काय आपण वापरतो ते दुसऱ्या शेतात गेल्यानंतर एका शेतातून दुसरीकडे त्याचा प्रसार होतो. तंबाखूचा व्हायरस आहे ना, एक उदाहरण सांगतो मोकलं, TMV, तंबाखू टोबॅको मोझाईक व्हायरस. तर हा प्रसार एका शेतातून दुसऱ्या शेतात अवजाराद्वारे सुद्धा होतो. शेतकऱ्यांनी तुम्ही एवढे खर्च करताना, एवढा मोठा खर्च आपण शेतामध्ये करतो, थोडंसं निर्जंतुकीकरण. आपण कोरोना काळात हात धुवून घेत होतो, भांडे धुवून घेत होतो, टेबल पुसून घेत होतो, करत होतो ना, तेच हे हायड्रोजन परऑक्साईड आहे. पुन्हा तिथे येऊन थांबतो, फक्त याच्यात नॅनो सिल्वर. तर याचे काही फोटोग्राफ्स आपल्याकडे असतील.